श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी भक्त हो, महादेवाच्या उपासनेसाठी श्रावण महिना सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळेच महादेवाचे भक्त वर्षभर या पवित्र महिन्याच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू सृष्टीचा भार भगवान शंकरांवर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व दिले जाते. भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे भक्त श्रावण महिनाभर पूजन, उपवास असे करतात. भगवान शिवाला हिंदू धर्मात भोलेनाथ म्हटले जाते, कारण ते श्रद्धेने पूजा केल्यावर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. चला तर आता जाणून घेऊयात आपण श्रावण महिन्यात महादेवाचे पूजेविषयी संबंधित साधे आणि सोपे तरी प्रभावी उपाय. त्याआधी माझा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करावा. श्रावण महिन्यात धनाच्या इच्छेने शिवाची पूजा करणाऱ्या भक्तांनी संपूर्ण महिनाभर स्फटिकाच्या शिवलिंगाची शुभ्र चंदनाने पूजा करावी. शिवपूजेचा हा उपाय केल्याने महादेवासह माता लक्ष्मीच्या आशीर्वादाचाही वर्षाव होतो. कोणत्याही विशिष्ट कार्यातील अडथळे दूर करून त्यात अपेक्षित यश मिळण्यासाठी महादेवाच्या भक्तांनी पारद शिवलिंगाची संपूर्ण श्रावणभर पूजा करावी. लग्नानंतर बराच काळ लोटूनही ज्यांना संतान सुख मिळत नाही त्यांनी श्रावण महिन्यात लोणीचे शिवलिंग बनवून गंगाजलाने अभिषेक करावा. असे मानले जाते की शिवपूजेशी संबंधित हा उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास इच्छुकांना लवकर संतान सुख प्राप्त होते. जर तुम्हाला आजपर्यंत तुमच्या वास्तूचे सुख मिळाले नसेल किंवा तुमची वडिलोपार्जित संपत्ती मिळण्यात अडथळे येत असतील तर श्रावण महिन्यात मधाने शिवलिंगाची पूजा करावी. महादेवाच्या उपासनेसाठी श्रावण महिना सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यासाठीच हा श्रावणभर आपण एकदम भक्तिभावाने पूजा आणि सेवा केली पाहिजे. दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा आणि दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून मगच स्नान करावे. श्रावण महिन्यात प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. श्रावण महिन्यात शिवपूजनात गंगाजलासह शमीपत्र आणि बेलपत्र ह्याचा नक्की आपण वापर करायचा आहे. असे केल्याने आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. ह्या दोन्ही गोष्टी भगवान शिवांना अतिशय प्रिय आहेत.
श्रावण महिन्यात देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण आणि उपवास करून महादेवाची प्राप्ती केली. श्रावण महिन्यातील सोमवारचा व्रत करताना शिवपूजेशी संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर केलाच पाहिजे. असे मानले जाते की भगवान शिवाचे सर्वात प्रिय गंगाजल अर्पण केल्याने शिवभक्ताला अश्वमेध यज्ञ सारखेच पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात महादेवासह पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि नागदेवता यांची देखील अवश्य पूजा करावी. तर मंडळी, आजसाठी एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.